तर आजपासनं बरोबर एका वर्षाने म्हणजे 31 ऑक्टोबर 2026 पासनं त्र्यंबकेश्वरमधील कुंभ पर्वाला सुरुवात होणार आहे. या संदर्भात नाशिकचा कायापालट नेमका कसा होणार, हा कुंभ डिजिटल कुंभ म्हणून का ओळखला जाणार आहे, प्रशासनासमोर नेमकी काय काय आव्हान आहेत, याबाबत कुंभमेळा प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रवीण गेडाम यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Nashik नगरीत आजपासून बरोबर एक वर्षांनीच म्हणजेच 31 ऑक्टोबर 2026 पासून कुंभमेळ्याला सुरुवाती होणार आहे. खरं तर प्रयागराजच्या धर्तीवरती हा कुंभमेळा यशस्वीरित्या पार पडावा, महाकुंभ खरं तर व्हावा यासाठी प्रशासन असेल, सरकारकडून जोरदार तयारी ही सुरू करण्यात आलेली आहे. यंदा पहिल्यांदाच प्राधिकरणाची देखील स्थापना ही करण्यात आलेली आहे आणि याच प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रवीण गेडाम सर माझ्यासोबत आहेत. सर, खरं तर मोठी जबाबदारी आहे, कसं सर्व नियोजन आहे, काय पूर्ण तयारी?
नमस्कार. पुढच्या बरोबर एक वर्षानंतर कुंभ पर्वाची सुरुवात होणार आहे आणि प्रत्यक्षात कुंभमेळ्याच्या ज्या पर्वण्या आहेत, ज्यावेळेस गर्दी असते ते ऑगस्ट आणि सप्टेंबर 2027 या कालावधीमध्ये आहे. तर त्याच्या पार्श्वभूमीवरती प्राधिकरण ज्याच्या अंतर्गत सर्व विभाग आता क्षेत्रीय पातळीवरचे येतात त्यांच्यामार्फत आम्ही जवळपास 6,000 कोटी रुपयापेक्षा जास्त कामांची सुरुवात केलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आणि विशेषतः ज्या कामांना अधिक कालावधी लागतो मग त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मोठमोठे रस्ते आहेत, नंतर वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहेत Nashik आणि त्र्यंबकेश्वरचे, सिवेज ट्रीटमेंट प्लांट आहे दोन्ही ठिकाणचे, पूर्ण त्याच्या वितरण व्यवस्था वगैरे आहेत, बाकी पोलिसांचे रहिवासाचे जे जागा असणार आहे त्याच्या दुरुस्तीची कामं आहेत. अशी मोठ्या प्रकारची कामं आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये सुरू केलेली आहेत, वेगवेगळ्या टप्प्यावरती आहेत. आणि याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये आम्ही मग ज्याला कमी कालावधी लागतो, ज्याला प्रचार प्रसिद्धी असेल किंवा मग आरोग्याची प्रोक्युरमेंट आहे वेगवेगळ्या औषधींची, वेगवेगळ्या सर्व्हिसेस ज्या आम्हाला इथे द्यायच्या आहेत, अग्निशामन असतील, वैद्यकीय असतील किंवा स्वच्छता असेल, आरोग्य असेल, याच्या सर्वांच्या आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये कामं करणार आहोत. आमची तयारी मला वाटते व्यवस्थित सुरू आहे आणि साधारणतः मार्च ते एप्रिल 2027 पर्यंत ही सर्व कामे पूर्ण होऊन आपल्याला पूर्णतः Nashik आणि त्र्यंबकेश्वर नगरी सज्ज झालेली दिसेल.
सर, जसं मुख्यमंत्री फडणवीस सांगतात, त्यासोबत कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन सांगतात की Nashik आणि त्र्यंबकेश्वरचा कायापालट हा होणार आहे, असं नक्की काय होणार आहे, उत्सुकता लागली सर्वांना.
बघा, कुंभमेळ्यामध्ये काही कामं अशी असतात की जी फक्त कुंभमेळ्याच्या कामासाठी असतात. उदाहरणार्थ Nashik आणि त्र्यंबकेश्वरला आम्ही साधुग्राम करू, त्या ठिकाणी साधू महंत येणाऱ्या भाविकांची राहण्याची व्यवस्था करू, ते एक तात्पुरत्या स्वरूपाचं काम आहे. पुढची 12 वर्ष त्या ठिकाणी दुसरं काही काम राहत नाही. पण बाकी रस्ता असेल, पाणी पुरवठ्याचं जे वृद्धीकरण आहे किंवा सांडपाणी व्यवस्था आहे, त्यानिमित्ताने होणारी गोदावरीची स्वच्छता आहे, शहरामध्ये दोन्ही शहरांमध्ये मोठे CCTVचे जाळे लागत आहेत, बस स्टॉप्स, रेल्वे स्टेशन्स याचा कायापालट होत आहे. ही सगळी कामं अशी आहेत की कुंभमेळ्याच्या निमित्ताने होत आहे, पण ही दीर्घकालीन स्वरूपाची दोन्ही शहरांच्या आणि इतरत्र येणाऱ्या भाविकांच्या परमनंट सोयीची आहेत. त्याच्यामुळे आपण हे निश्चित म्हणू शकतो की ही 12 वर्षांनी येणारी पर्वणी Nashik आणि त्र्यंबकेश्वरचा कायापालट करणारी एक प्रकारे आहे.
सर, शेवटचा प्रश्न, प्रशासनाची ते जबाबदारी आहेच कुंभची, नाशिककरांची देखील जबाबदारी आहे. नाशिककरांना काय आव्हान कराल या पूर्ण काळात?
मला वाटते आम्हाला नाशिककरांना आणि त्र्यंबकेश्वरकरांना हा फक्त येणाऱ्या भाविकांचा, साधू महंतांचा, आखाड्याचा फक्त त्यांचा हा कुंभ नाही, प्रशासनाचा कुंभ नाही, हा नाशिककर आणि त्र्यंबकेश्वरकर ह्या इथच्या स्थानिकांचा कुंभ आहे. मला कल्पना आहे 2015मध्ये थोडेसे काही नागरिकांना बाहेर निघायला नाराजी झाली होती. आम्ही यावेळेस पूर्णतः प्रयत्न करणार आहोत की दोन्ही शहरातले स्थानिक त्यांच्या घराघरामध्ये कुंभ जाईल आणि हे जे कुंभमय वातावरण आहे त्याचा थेट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा, त्याच्यातून होणारी अर्थव्यवस्था, त्याच्यातून निर्माण होणारे एक चैतन्य, या सर्वांचा लाभ या दोन्ही शहराच्या नागरिकांना आणि अर्थातच आपण याच्या पलीकडे बघितलं पाहिजे, शिर्डी, शिंगणापूर, सप्तशृंगी ही सगळी जी जवळपासची घृष्णेश्वर ही सगळी जी काही तीर्थक्षेत्र, देवस्थान आणि जागा आहेत, या सगळ्या लोकांना याचा फायदा होईल असा मला विश्वास आहे.
सर, धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केलं तर. तर अशा प्रकारे कुंभची सर्व तयारी ही सुरू आहे आणि वर्षभरातच या कुंभमेळ्याला, या कुंभ पर्वाला सुरुवात देखील होईल. कॅमेरा निकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.